किल्ले रायगड हा शिवप्रेमींसाठी एक वेगळी पर्वणी असते आणि या ठिकाणी येताना शिवप्रेमी वेगवेगळी पारंपरिक वेशभूषा ती सादर करून घेतात. आता आपण रायगडमध्ये पाहिला तर किल्ले रायगडवर येत असताना जे शिवप्रेमी आहेत ते पारंपरिक वेशभूषा परिधान करून आले, ज्याच्यामध्ये सदरा लेंगा सकट वेगवेगळे शस्त्र आहेत ती घेतलेली आहेत. अगदी पारंपरिक धनुष्य बाण देखील घेतलेला आहे. आपल्यासोबत हे जे पारंपरिक वेशभूषा केलेली जी शिवप्रेमी ते आहेत, नक्की आपण कोणता वेशभूषा परिधान केलेला आहे आणि आपलं काय याच्यावर सांगणं आहे?
जय शिवराय. सर्वप्रथम सर्व शिवभक्तांना शिवराज्याभिषेक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकासाठी दरवर्षी येत असतो आणि ते येत असताना आम्ही मावळ्यांचा वेश प्रदान करत असतो. तर साडेतीनशे वर्षापूर्वी महाराजांचा राज्याभिषेक कसा झाला असेल याबद्दल सगळ्या महाराष्ट्राला उत्सुकता असते आणि ते मावळे कसे असतील ते दाखवण्यासाठी आम्ही इथं मावळ्याचा वेश प्रदान करून येत असतो.
आपण कोणता वेशभूषा आहे? आपण वेगळ्या प्रकारच्या ज्या मोती बीती घातल्यात, काय नक्की आहे, काय सांगाल?
हे पारंपरिक जे वेशभूषा होती मावळ्यांची, सोळाव्या शतकामध्ये जी वेशभूषा असायची, लोकांना आता त्याचा विसर पडलेला आहे. तेच चैतन्य जे आज आपण सुख अनुभवतोय, या सुखाचं कारणीभूत याचा याच्या मागचा धनी कोण आहे, त्या धन्याच्या सेवेसाठी आज आम्ही इथं सगळे जमलेलो आहोत. आणि हे जे आहेत हे आपल्या पारंपरिक देवता, त्यांचे टाक, हीच प्रेरणा घेऊन आपण लढत होतो आणि ती ऊर्जा आपल्यामध्ये होती.
आपण धनुष्यबाण वापरलेला आहे, शिवाजी महाराजांच्या एका युद्धात धनुष्यबाण वापर आहे. नक्की काय हे बाण आहेत, कशा प्रकारचे आहेत, काय काढून दाखवाल का? या शिवप्रेमींनी एक धनुष्यबाण आणलेला आहे. शिव शिवाजी महाराजांनी एका युद्धात धनुष्यबाणाचा वापर केला होता. आपल्यासोबत धनुष्यबाण आहे. सर, आपण काय प्रेरणा द्याल लोकांना?
ज्यावेळी पन्हाळा ते पावनखिंड मोहीम जी होती आणि ज्यावेळी शिवराय पन्हाळ्याच्या मोहिमेत अडकले होते, सिद्धीचा सिद्धीचा ज्यावेळी वेढा पडला होता त्यावेळी बांदलाने हे क्षेत्र वापरले होते. त्याचं धनुष्य आणि त्याचा वापर करून परावर तीनशे बांदलाने आपलं तिथं जीवदान देऊन तिथे रक्त पावनखिंड, घोडखिंड पावनखिंड केली होती.
शिवकाळामध्ये वापरलेली सर्व शस्त्रास्त्र त्याचप्रमाणे पारंपरिक वेशभूषा करून मोठ्या प्रमाणात शिवभक्त या ठिकाणी सामील झाले आहेत आणि एकच जल्लोष साजरा केला जातोय. किल्ले रायगडावर आता श-, शिवराज्याची धून चालू आहे. सचिन कदम, saam tv, Raigad.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.